नमस्कार. तर आजच्याला आम्ही वाडा लादून लवकरच आणला. सकाळचं आंघोळ्या पांघोळ्या केल्या, स्वयंपाक केला, धुणं दाणं धुतलं आणि मेंढरं हारीला गेली होती. तर मेंढरं चरून येस्तोवर बिराडाचं उराकलं, जाळी बिळी भरली आणि मेंढरं बिराडावर आली की लगेच लादाय सुरुवात केली. काय जणांनी भाकरी खाल्ल्या तर काय जणांनी नाही पण खाल्ल्या. आणि मग बिराड लादून आता इथं आम्हाला यायला पारी 1 वाजली. तर एका गोड्याचं मल्हारचं बिराड पाडलंय, कारण मामाचं आणि आमचं बिराड आहे. तर यासा त्या तिकडं पाडती बिराड ते आपलं बरंच लांब तिकडं खालती यासा पाडती या. तर कोकरी बरीच येतं, कोकऱ्याला गाडी केली आम्ही. आता कोण येतोय कोकऱ्याबरोबर काय माहिती. कोकरी पिकअपमध्ये आणणार आहे, त्यांची खंडीशी कोकरी तर आमची खंडीशी येतं, म्हणून मग बिराड मोरं लादून आणले ना. आता कोकरी येतं ना मागून गाडीत. तर एका गोड्याचं बिराड पाडलं फक्त मल्हारचं. मल्हार जरा जास्त वजन झालं त्याला, आणि मग त्याचं पाडून घेतलं मी. आणि बाकीचे दोन राहिले तर इकडे ह्याचं पण राहिलं या, इकडे ह्यो पण राहिलाय. उभी केल्यात लांब लांब, नाही तर एकाला एका गाजत्यात. आता त्या मल्हार त्याला चावतो या दुसऱ्याला, अशी करत्यात, म्हणून मग लांब लांब त्यांना उभी केली आहे गुढी. चाललंय माझं पाडायचं. यासाने ते आपल्या एका गोड्याचं पाडून घेतलं, यासाची दोन गुढी इथं. आणि खरं तर मल्हार त्यांचाच आहे, आम्ही घेतलाय आम्हाला. आता बिराड पाडून पाणी कुठं सरपान ही सगळी कामं बघायला लागत्यान. कसा चावतोय मल्हार. हो मल्हारला जास्त वजन आणलं होतं आणि तो वाळवाळ करायला लागला, म्हणून म्हणलं मग त्याचा आंधी खाली करून घ्यावं. तर त्याचा बोजा सगळा मी इथं खाली करून घेतलाय. आता ते बोजा ह्या गोड्यांचा खाली करून मग बिराड लावून घ्यायचं. चाललंय उरकायचं. आई गावात नळाला पाणी भेटन का? किती वाजता जात येतं? किती वाजता? पाणीच नाही का 2-3 दिवस झाले? आता आई तर म्हणते 2-3 दिवस झाले गावात पाणीच नाही आला. कुठं भेटतंय काय माहिती पाणी पण.
लय ऊन झाला.
मग काय झालं?
1 वाजले आता.
हो.
1 वाजले, केव्हा जेवायचं आपण? भूक लागली बाई.
चल मग काय, चल जेवून घे.
खाल्लंच नाही का काय?
कायच नाही
तिथं आपण नाही ग.
का बघ बर.
तर आता सगळी गुढी बिराड पाडून घेतली आणि आता हे सगळं बिराड व्यवस्थित जुळवून लावायचं माचुळीव. आता हे आख गोड्याचं 4 गोड्याचं बिराड आहे आता आमचं. आणि याचा तुझं किती गोड्याचं आहे?
2 गोळे.
जा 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 जा, हा याचा याचा पळ तू, पळ पळ पळ. गोडा याचा गेला जेवण खायला. हान वरती हान. आता घेते बिराड पण मी माचोळी लावून अजून कोंबड्या सोडायच्यात. जरा थोडंसं पाणी प्यायला आणलं होतं एक हांडाभर मी तिथनं येताना. नळाला पाणी होतं तिकडं गावात, बरं चांगलं 2-3 किलोमीटर डोक्यावर पाणी आणलं बिराडा येताना मी. आता कोंबड्या सोडून पहिलं कोंबड्याला पाणी वाटायला लागन. तर सगळं बिराड गोळा करून घेतलं व्यवस्थित. इथं आपल्या जेवणाची भांडे, पाणी, पसाऱ्याचं तेल मीठ इथं झाकले. यासाने पण उरकून सगळं व्यवस्थित झाकून ठेवलं उन्हाचं, का तर ऊन लय लागतंय आता. आणि आता कोंबड्या सोडणार आहे. कोंबड्या सोडल्या नाही अजून, का तर कोंबड्याला सोडल्या की लगेच त्या कोणाका लांब लांब पळतात. आणि आपलं एकदा बिराड लावलं म्हणजे बिराडाच्या भोवतानीच थांबतात. का तर आपण बिराडात हालचाल केली की त्या हुसकावल्या वाणी होत्यात, मग लांब हुसाकतात. आता बिराड लावून पाण्याला जायचंय. तर कोंबड्याला बी एक हांडा म्हणजे कोंबड्यासाठीच खरं तर मी पाणी आणलं होतं आणि म्हणलं आपल्याला पण प्यायला होईल. दिवसभर डाळून ठेवायच्या म्हणलं त्यांना पाणी पण लागतंय. आता पार दुपार झाली या. आता कोंबड्या सोडून पेते पाणी. का तर एका गोष्टीने म्हणजे वाईट पण वाटतं कोंबड्याचं कुत्र्याचं. खरं तर आपण पाळलेलं असतं पण आपल्या जीवापारमान त्यांना सांभाळायचं असतं. का तर मला आमदाराचं लय देण होतं. आता कोंबड्या सोडून घेते. बारकी पिलं आहेत, बारकी म्हणजे दुसरी एक पिलाची कोंबडी आणि ही एक आहे. तर ही पिलं आता जवळजवळ 2 महिन्याची झाली.
तेव्हा माचोळी खाली गेली पळून. तर त्यांनी पाणी बघितलंच नाही अजून. इकडं तवा य य य, त्यांनी बरोबर पाण्यावर गेले लगेच. आव जेवायचंय जेवायचंय यासा मग ते जेवून घे. तर ह्या दोन्ही डालग्यातल्या सुटल्या आता कोंबड्या. पाणी वत वत कोंबड्या आल्या तर तिकडं पळून वाज पाणी वत उन्हाच्या ग झाडाखाली. तुला भारी झाड गावलं ग गार गार सावलीचं. बसायला यायचं का पाणी भरायचं आता? मग पाणी कुठं आणायचं? कोंबड्याला ताण बाई, काय नाही, ऊनच तसं लागतंय. पे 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 ह्याच्यात बारीक पिले आहेत, बारके बारके पिले आहेत. सोडू तर माचोळी खाली बसन का? चावते दुसऱ्या कोंबड्याला, त्यांना निघायची येत नाही. कुठे का दुसरे एक ते आलं बोळात ना बाहेर. आता कोडी जरा पाणी आणले. इथं पाणी डबे आणि इथं एक म्हैस आहे पाण्यात, ते बसली या. बाकीच्या गेल्या म्हशी निघून, ती एकटी बसली पाण्यात. आता गोडी पाणी पिऊन चालली माघारी. आता चरत्यान दिवसभर येऊन परत संध्याकाळी येऊन एकदा पाण्यावर आणायचे. आणि समजा बांधायचे असले तर आपल्याला बिराडाव नेऊन त्यांना रात्रीची बांधायची, कारण लोकाची पिकं असतात किंवा कुठं नको जायला लांबरून, गाड्या मोटरची भीती. आता पाण्याला निघाली जरा मी, गोडी बिडी पाणी पाजून एक एक जणांनी पाणी भरायला लागल का तर बिराडाव पण एक माणूस लागतो याच. म्हणून मग यासाला म्हणलं तू थांब गडीभर बिराडाव, मी पाणी भरते, नंतर मग तू भर. कोकरी काय अजून आणलीच नाही. आता कवाशी कोकरी येत्यात काय माहिती, नाही तर मग कोकऱ्याला पण जायला लागन मला. हा हा youtuber आहे, बघता ना तुम्ही?
खरंच
बघता ना?
काय रे खरं?
कसं काय वाटतं? होय रा, होय बाळा, असतात ना? आता तुम्ही पण दिसता.
हे असं मोकळं डाकळं पाणी गावलं तर बरं वाटतं. सगळं पाणी भरून घेतलं. 5 खेपा आणल्या दुडीने आणि हातात किटल्या अशी 3 भांड्याच्या. 5 खेपात सगळं पाणी भरून झालं. तर दळण करायचंय आणि अजून सरपण नाही. आधी दळण करून दळण गावात दळाय टाकून येणारे गिरणीत जाऊन. इथं दळण कराय हातारले जरा. संध्याकाळच्याला पीठच नाही, त्यामुळं म्हणलं आधी दळण टाकावं दळायला आणि मग सरपण आणून चूल पेटवावं. अजून चुलीला दगडी आणायच्या ते, तर दगडी आहे तर भरपूर भेटते नाही तर लगेच, पण सरपण काय भेटायचं नाही. सरपणाला लांब इकडं कोणाक तरी डोंगरात जायला लागन असं. आता आधी दळण करून घेते आणि पळत जाऊन गावात टाकून येते दळायला. आता मी दळण दळाय चालली आणि यासा आहे बिराडाव, तर यासाला म्हणलं ठेव द्या, जाऊ का यासा ठेव लक्ष हा, गोड्या बिड्या देण ठेवायचं. आता आली गावात, उन्हाचे काय कोणी माणूस पण दिसाना. हा कुठे आहे चक्की? कुठे आहे पण
बंद आहे, त्यांचं घराचं काम चालू आहे. कालिवलीत द्यायचं.
भेटायचं नाही का आपल्याला जवळून आता? इथं कुठंच नाही का मग?
नाही, डायरेक्ट कालिवली येतं तिथं.
काळवली
चालू केली? हा, आहे वाटतं चालू. कधी केली?
हा युट्यूबला. हा dhangari jivan.
नाव काय?
हो बाबा तुला चक्की माहिती आहे? आधी चक्की दाव मला.
चक्की तिकडे वर.
किती लांब?
टेम्पो टेम्पो इथे.
कुठे? बरं चल चल, आधी टेम्पो का जाऊ मग चक्की का जाऊ.
हा तो टेम्पो.
चक्की किती वर आहे बाबू?
हा घर दिसतोय आता समोरचा बनवायला घेतलाय बघा, त्याच्यावरती.
हां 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 तिकडे होय. इथं टेम्पो आहे का? लांब आहे का रे बाबू? लांब डोंगरावर नाही का? काय राहतात मग? बाजरी दळतच नाही का मग? आता टेम्पो नाही गावला बाया, रिक्षा केला वाटतं. टेम्पोवाल्या गेले तर टेम्पोवाल्या म्हणलं 7 आणि 8 वाजत्यान. होय का? रिक्षा नाही आला वाटतं. रिक्षा 2-3 खेपा करायला लागते वाटतं ना. आता आम्ही कोकरे सगळे रिक्षात 3 खेपा केल्या. करड वय 3 झाली होय. तिने पाठीच्यात ना हो? पांडा दाजीच्या शिरीला एका 3 करड झाल्या ते आज. तिने पण पाठी झाल्यात मस्त अशा. आणि आम्ही काय <laughs> मी येते की बघाय तिकडं. तर कोकरी आता आणून आता मेंढ्या पण येत्या थोड्या वेळाने. मस्त आहे. या काय आयवानी झालंय हो.
एक तिच्या आईवान झाले भांडी एक नव्हती होय.
हा एक आयवानी आहे भांड. आणि चंद्राची कोर आहे काय बा एकाला
एकाला चंद्राची कोर आहे,
कपाळावर अगदी मोरकानं करडोय, मोरकाने पाठी.
त्याला लय किंमत असती, पण ती पाठ झाली बोकड भावाला.
हा बुक्याल्या तो. आता सरपण आणायचंय. सरपण आणलं की मग चुली का बघायचं होय असा.
हा, चूल पेटवायची, जेवण करायचा.
मग काय करायचं आणि मग जेवण करायचा, चहा पाणी करायचा.
हा,
असं वाडा उठायचा म्हणल्यावर दिवसभर काम चालतं. जरी बसल्या जाग्यावर असला तरी पण <laughs> दिवसभर काहीतरी काहीतरी करायचंच लागतंच करायला.
तरी चालतं.
म्हणजे कुठं पुढं फाटलं काय, गोणी फाटली, कटर फाटली, हे असं शिवायला लागतं आपल्या बसल्या जाग्यावर असल्यावर. आणि उठायच्या दिवशी तर आहेच काम चालू नाही होय.
भांड पाणी लवणी.
बिराड लादा, बिराड पाडा, वाटाणे वाडा, हे चालूच असतं काम. आता सरपणाला कुठं जायचं ग?
आता कुठे जायचं? आता बघूया कोणाकडून.
आता बरंच इकडं पार जंगलात सरपणाला आलोय. आता आम्ही खरं तर सरपणाला आल्याच्या नंतर दोघी चालू या. आणि समजा मी एकटी असली किंवा माझ्यासोबत कोणी जरी असलं तरी आमदार मागं यायचा. म्हणजे त्याला माघारी जा म्हणलं तरी त्याने जायचं नाही. म्हणजे त्याचा एक हट्ट असायचा, मागं आला ना तर तो माघारी जाणारच नाही. बारक्या पोरांच्या सारखा आपला बघित उभा राहायचा माझ्याकडं. माघारी जा म्हणला की फक्त तोंड माघारी फिरवायचा आणि आपण मोहरं चालायला लागलं की त्याने मागच यायचं. तर त्याला मला म्हणजे पाण्याला गेलं तरी ध्यान होतं, घोड्याला गेलं तरी ध्यान होतं. आपण मेंढ्या का चाललं की एवढंच की मेंढ्याच्या मागं जर गेलं ना, त्याला ताणला ना माघारी तरच तो माघारी यायचा. मी जास्त त्याला माघारी ताणीत नसं, कारण तो म्हणजे आपल्या जर मागं आला तर एक आपला सोबत म्हणून कुठं जायचं एकटं म्हणलं तर एक सोबत तो माणूस असल्यासारखाच असायचा. मला नुसतं त्याचा गेलं की म्हणजे ते असं मागं मोरात दिसायचं आवतं भोवतं की ते असल्यालाच मागं म्हणजे सारखा लय आठवण येते त्याची. काय त्याचं नशीबच तेवढं होतं. आता सरपंच कुठं गावाचं गं असा
बघू आता असं चल.
दोरी नाही आणले ना, बोळं पडते ना आता त्याला.
उचललं
उचललं बाया, लय जडी जड नाही तर काय ग,
जड आहे मग असू दे आता, जायचं आता जडण बिड काय म्हणून काय करायचं.
मग काय उचललं नाही.
कोण यायचं आपलं
दे इकडं.
दुर्बाय पुढे पुढे मी माझ्या
हो ना, तुझ्या विन पडला बिडला तर नाही होय.
कोण काय
असा गाभारती पडलं की माझ्या विन म्हणते हा. येऊ लोकांचे बी पिढान घेऊन रडा नाही होय.
लोकांनी पिढा मग काय
आलो लांब डोंगरात पण भरपूर सरपण गावलं होय. असा चांगलं गावलं नाही होय का तर म्हणलं गावतंय का नाही का लय लांब जायला लागतंय, पण आलो बाबा चांगलं. एखादा किलोमीटर असेल ना ग.
आहे की
गुतलं बघ माझं वर, गुतन बघ हळूच.
माझं माझं
उतारली का हळूची. आता मेंढर पण येते आणि मला वाघरा द्यायचे त्याचा काम आहे बाया बरा बरंच मला पण. कुठे दिसा ना याचा मला आहे का माग माग येते ना तू, दिसत कशी नाही
आहे की असं तिरका
ते करू ना दिसते का आता असा होय.
इकडं इकडं. हा
हा दिसली दिसली.
आता आलो बाहेर बारा घेऊन, आता चूल पेटवायची आणि भात घालायचा चुली.
हां हां बोल, तुला काय बोलायचं असलं तर अजून बोल की.
नकोय नको.
काय दरणी आली बाई, बोलायचं एवढं तेवढं याचा
अरे एका काय म्हणेल मला कधी चांगले शिकले ते लागाया.
काय म्हणेन तुला एखादा चांगलं बोलायला शिकलं नाही अशी असं वाट आहे होय ग. नाही ना दम नाही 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 नाही, चल मोर आपल्या वाट्यानं चल, हे नको आपल्याला त्या चिचक जायला लागत ना,
हाय की हाय की ठीक आहेत ना, हाय की. अगं बाई, आपण पण वाट
नको अशीच चल मोर त्या तिथनं उतरू खाली. मान कुठं वाकडं झालंय काय,
मान कुठं झालं आपली वाकडी, काय करायचं मग?
काय करायचं आता, जड एवढं तेवढं लागलं पाहिजे
दाण्याच्या कोणी उचलाय पाहिजे मग आपलं मान कुठं सरळ.
म्हणजे मग <laughs> यासाठी दाण्याच्या गोण्या उचलाय पाहिजे. दाण्याच्या गोण्या उचलतो की आपण,
मी नाही ना उचली
गोड्या नाही टाकीत मग
त्या नाही बाचके
बात की म्हणजे गोन बा गोन वय गोन म्हणायची त्याला ग, दाण्याची गोन म्हणायची.
अरे बारदाना ते आपण तेवढं घेऊन जा ना डोक्यात.
मला वाटलं ती गोड्यावरी गोणी म्हणतो आपण ती.
अजून काय नाही.
हा दिवसभर सगळी कामं उरकस्तवर दिवस पण मावाळला, पार डोंगराच्या आडच दिवस गेला. या चूल पेटवून मस्त मी भात शिजाय घालून घेतलाय. आता भात शिजाय घालून वाघर पसारली, कारण कोकरे आणल्याच्या नंतर आम्ही सरपंच जाऊन येसाने मी डोंगरात आणलं आणि मग चूल पेटावली, चुली भात शिजाय घातला. आता वाघर पसरून घेतली अशी बिराडाच्या मोरं गोल वाघर पसारली. आता ती ठोकून घ्यायची. आता तवर भात शिजतोय, तवर मी वाघर ठोकून तिडं वारून घेणार आहे. पिलाची कोंबडी आहे बारकी, म्हणजे आता एक 5-6 दिवस झाले पिलं काढल्यात आहे तिने. तर मस्त मी त्यांना बाजरी टाकली या बारीक उपणून मोरजी बाजरी वाऱ्याने येते ती टाकली का तर ती बारीक बारीक असल्यामुळं खात्यात चांगली, आणि जर मोठी जर टाकली तर मग खात नाहीत, मग वाटून टाकायला लागते. पण मी बारीक बारीक आहे त्यामुळे टाकली तर खात्यात आहे टोच्या मारून. 2-4 दिवस अशी पाट्यावर वाटून बारीक करून घातली होती बराट बराट. तिथं गेल्यामुळे ती पळत्यात लांब. मोठ्या कोंबड्या आल्या तर खाऊनच द्यायचे नाही त्यांना, त्याच्यामुळे मी तिथं बसून राहिले त्यांच्यापाशी जरा तेवढी बाजरी खास्तवर.
मोठ्या पण येते ना आता शिराय डालग्यात. मेंढरा आले वाटतं कोणाच्या तरी, मामांच्या मेंढ्या आल्या वाटतं. आजच्याला आपला व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.